प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी जो नवभारत तयार केला, त्या नवभारताचा पायवा रचणारे हे श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयीजी होते. आणि म्हणूनच आपण जर त्यांचा एकूण जीवनपट बघितला तर एक स्वयंसेवक म्हणून, एक पत्रकार म्हणून, एक हिंदू चिंतक म्हणून, एक कवी म्हणून, एक साहित्यिक म्हणून, एक राजकारणी म्हणून, एक अर्थशास्त्री म्हणून वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांनी केलेलं काम, खरं म्हणजे ते केवळ नेता नव्हते, तर इंग्रजीतला शब्द आहे statesman. Atal Bihari Vajpayeeji was a statesman. आणि आपण बघा की या भारतीय जनता पक्षाला ज्या प्रकारे त्यांनी विपरीत काळामध्ये नेतृत्व दिलं, दिशा दिली आणि सातत्याने हिंदुत्वाची संकल्पना मांडत असताना त्याचा जो व्यापक विचार आहे, त्या व्यापक हिंदुत्वाच्या विचारापासनं कधी तडजोड ही अटल बिहारी वाजपेयीजींनी केली नाही. पहिल्यांदा ज्यावेळेस ते परराष्ट्र मंत्री बनले त्यावेळेस खऱ्या अर्थानं भारताचं परराष्ट्र धोरण जे अटलजींनी परिभाषित केलं, आजही तेच धोरण महत्त्वाचं मानलं जातं. आजही तीच पद्धती आपण स्वीकारतो. किंबहुना मध्यंतरीच्या काळामध्ये ते धोरण बदलायचा प्रयत्न झाल्यानंतर आपल्याला कल्पना आहे की त्याचं नुकसान देखील भारताला सहन करावं लागलं.